करतो नाही त्यावेळी पण करतो ती. तर मला आंध्या कुठं गेला मला ते पोरं
तीन कुस्त्या आखाड्यावरती सुरू आहेत. तीन कुस्त्या, आणखी एक कुस्ती इकडे चांगल्या आखाड्यावरती आलेल्या.
लासगावकडे बघ.
त्यास आक्रमक होण्याचा प्रयत्न साहिल पवारचा.
दादा बोला की आता काल म्हणला खातून. बर बर चालतंय मग ठेवू का मी आज जरा कुस्ती पडत आहे
ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत आपण ताबडतोब वॉर्मअप करून आखाड्याकडे चला. शबास, पलीकडच्या बाजूला कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे छोट्या कुस्तीमध्ये.
पोरं ते बारकी दोन आली का ते दोन पोरं बारकी आली का आता नाही लागत कुस्ती तुमची. मगाशी मी तुम्हाला सांगितलं लागतच नाही तर कुस्तीच लागत नाही तर तुमची नाही कुस्ती लागत तर वैयक्तिक ती सरपंचाची कुस्ती होती, तुम्ही खेळला असता तर दुसरी लावली असती, दुसरी लावली असती नाही तर लागत आता नाही लावत तर दहा हजार लागत लागतच नाही.
गिस्सा धन्यवाद. शबास, आशिष शिंगाडेचा कब्जा इकडं साहिल पवार वरती. ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या चला,
ती पोरं कुठं आहे ती बारकी?
पाच नंबरची कुस्ती लागत्या. ओम महाजन वरती कर. ओम महाजन हा कासा शिरंब्याचा पोरगा, सरपंच उमेश महाजनचा चिरंजीव आहे. आणि हा स्वरूप गावडे नेरल्याचा, राजेंद्र गावडे असताना चिरंजीव नेरल्याचा. अशी तुफानी कुस्ती लागते. निलेश माने पंच पण त्या कुस्तीला. मैदान रिकामा पडतोय, कुस्त्या जोडा. शिवराज भोसले तो धोंडीवाडीचा, सचिनदादा भोसलेंचा चिरंजीव एक लढवय्या पोरगा. आणि शौर्य पानुगडे तो सुपण्याचा. अशी तुफानी कुस्ती लागली, तुफानी. पलीकडं स्वरूप गावडे आणि ओम महाजन अशा कुस्तीला सुरुवात झाली. एक तगडी कुस्ती लागली.
आणखी एक तुफानी कुस्ती लागली, तुफानी. प्रशांत सावंत काळावाडे, राज भोसले जखिणवाडकर अशी कुस्ती लागलेली आहे.
इकडे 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 ए जगदापू.
पहलवान निलेश शहाजी पाटील यांच्या वतीने तिकडे वैयक्तिक एक कुस्ती लागते छोटी. हा महाराज चॅम्पियन पहलवान रणजित राजमाने त्या कुस्तीला पंचा. प्रशांत सावंत काळामोडे आणि राज भोसले जखिणवाडकर अशी कुस्ती लागते. पहलवान रणजित राजमाने त्या कुस्तीला पंच आहे. विक्की थोरात वरती विक्की थोरात एक तगडी कुस्ती लागली. विक्की थोरात ओमचा सुपुत्र, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांचा पट्टा विट्याला सराव करतो आणि त्याच्या समेत धनाजी बिचुकले भोसले आमच्या अशी कुस्ती लागलेली आहे. इनाम. शिवराज विजय झाला, शिवराज भोसले धोंडेवाडीचा सचिन दादांचा चिरंजीव विजय झाला, एक लढवय्या पोरगा. चला, ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आखाड्यावरती चला.
आणखी एक कुस्ती या बाजूला लागते. प्रशांत सावंत हात वरती कर. प्रशांत सावंत हा काळामोडीचा आहे, गुंडाभाऊ सावंतांचा पट्टा आणि राज भोसले हा जकीन वाडकर अशी कुस्ती लागते. लावा थोडा तर लावा कुस्ती. पलीकडच्या बाजूला स्वरूप गावडे आणि ओम महाजन अशी तुफानी कुस्ती लागली आहे. कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा. हा बरोबर. पंच म्हणून रमेश कदम यांची नियुक्ती आपल्याला विनंती आखाड्यावरती या. हर्षदा थोरात कालवडे आणि श्रद्धामय शामगाव अशी कुस्ती लागत्या. वैयक्तिक कुस्ती आहे. कैलासवासी विलास उबाले यांच्या वतीने ती स्मरणार्थ कुस्ती लागते. हा हा माननीय सरपंच मारुती किसन पाटील यांची एक हजार रुपये इनामाची कुस्ती समोर लागते. चला कुस्ती करा. आखाड्याच्या मध्यभागी कब्जा घेतलेला आहे, बराच उशीर झाला. नुसता कब्जा घेऊन चालत नाही, कुस्ती करायला लागते. कुस्ती करा. चार कुस्त्या तुफानी आखाड्यावरती सुरू आहेत. तुफानी तिकडं स्वरूप गावडे ओम महाजन अशी कुस्ती सुरू आहे. आखाड्यावरती लक्ष्मण मोरे सैदापुरात वर्तीकार आणि ओंकार मारुडे अशी कुस्ती लागली. माननीय सरपंच मारुती किसन पाटील यांची वैयक्तिक एक हजार रुपये इनामाची कुस्ती लागली.
हा निलेश शहाजी पाटील यांच्या वतीनं मगाशी पाचशे पाचशे रुपये इनाम दोन्ही पैलवानांना मिळाले. चालू कुस्त्यानंतर आखाड्यावरचे सगळे पंच विश्रांती घेतील आणि नवीन पंच आखाड्याचा ताबा घेतील. सगळे जुने पंच विश्रांती घेतील आणि नवीन पंच आखाड्याचा ताबा घेतील. चला कुस्ती करा. स्वरूप आणि ओम कुस्ती करा. आशिष आणि साहिल कुस्ती करा. चला कुस्ती करा. आशिष आणि साहिल बराच उशीर झाला कुस्ती सुरू आहे. आलेला गाम आटायला लागलेला कुस्ती करा. स्वरूप आणि ओम कुस्ती करा. बेसावध राहूच नका. गतिमान कुस्तीला महाराष्ट्रात फार दिवस चांगला. नाणं खणखणीत पाहिजे, खणखणीत.
बदाम किती झालंय फुटलं. पारा पाहिजे का नाही पारा? बदाम घालून करायचं काय? नाही झालेली, नाही झालेली,
चला कुस्ती करा.
नाही झालेली.
भीमराव पवार असतात, दोघांना सूचना त्या कुस्ती करावी लागते. हा
किती चालू आहे आता?
हा हा हे टेबलच्या पुढची गर्दी काय इथं जमल्या काय कळलं नाही. जरा सहकार्य करा की. चार वाजल्यापासून आपल्याला विनंती करतोय, जरा सरका की. हो वस्ताद बसा की जरा, जरा बसा, सहकार्य करा. हे गेटच्या समोरचे मंडळी सगळे बसा, जरा बसा. मोबाईल मध्ये शूटिंग करणारे आपणही जरा बसा, सहकार्य करा. जरा बाजूला जावा. चला हे बॅगवाल्या, हे पैलवान, हे कमरेवरती हात ठेव, त्याला हात लावा. हा बस ना खाली, खाली बस, खाली बस, नाही तर बाजू सरक. चल लवकर.
आणि समोर एक कुस्ती लागते, तुफानी कुस्ती. कैलासवासी मनोहरराव पाटील सहा शिंदे यांचे नातू आणि जखिणवाडी गावचे कैलासवासी धोंडराम बंडू पाटील पुढारी यांचे नातू यांची कुस्ती आखाड्यावरती.
इकडे बघा, इकडे बघा.
शंभूराजे पाटील आत्महत्या, शंभूराजे पाटील शिरंब्याचा आणि निखिल पाटील अशी कुस्ती लागते. आपल्या विनंती आखाड्यावरती पंच म्हणून, हा पंच म्हणून आपली नियुक्ती आखाड्यावरती या. हा हा शंभूराजे पाटील आत्महत्या, शंभूराजे पाटील शिरंब्याचा पोरगा आहे, शिरंब्याचा, आणि या गावचा बादशाह आहे, बादशाह एक तुफानी पैलवान आहे, तुफानी. कैलासवासी मनोहरराव पाटील सहा शिरंबे यांचा नातू जखिणवाडी गावचे कैलासवासी धोंडराम बंडू पाटील पुढारे यांचा नातू आहे, नातू एक लढवय्या पोरगा महाराष्ट्र गाजवणारा, मामाच्या गावात लढतोय. उंचा पुऱ्या मापाचा एक तगडा पोरगा, दोन्ही पायामध्ये एका पायामध्ये निकॅप लावला, भगवे लांब परिधान केलेला. आमच्या पुढचे जरा बसा की, जरा पुढची बसा, जरा बसा की, सहकार्य करा जरा. सरकार ना सरकार हो, मोबाईल वाले ठेवा जरा मोबाईल खिशात. जखिणवाडीचा वेदांत लोखंडे अशी कुस्ती लागत्या. लक्ष्मण बुधे यांच्याकडे वैयक्तिक कुस्ती लागत्या. हा दोन हजार रुपये इनामात लावा. शुभम यादव काले आणि ओंकार उर्तिले सैदापूर. हा तिकडे कुस्ती लागत्या.
राज भोसले आतवतीकर आणि प्रशांत सावंत आहे काळामोडीचा अशी कुस्ती लागत्या. हा पंच म्हणून संजय थोरात त्या ठिकाणी उपस्थित आहेत. संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप गावडे काय झाला? स्वरूप गावडे विजय झालेला. ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या ताबडतोब तयार करून आखाड्याकडे चला.
शुभम यादव,
शिवम यादव काले आतवतीकर,
ओमकार बनसोडे सैदापूर,
ओमकार बनसोडे सैदापूरचा एक तुफानी कुस्ती लागली. तुफानी डोळ्याचं पारणं पेरणारे कुस्ती आखाड्यावरती आलेल्या शंभूराजे आतवतीकर. शंभूराजे संपलेल्या कुस्तीमध्ये शंभूराजे पाटील विजय झाला. शिरंब्याचा या गावचा बादशाह आहे, बादशाह शंभूराजे आतवतीकर. टाळे करा गेला, टाळे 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 टाळे. एक लवैया पोरगा विजय झाला. हा चला, ज्यांच्या कुस्त्या जोडल्या ताबडतोब आखाड्यावरती चला. पलीकडच्या बाजूला कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न, तिथंच कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न. शबास शबास. ह्या बाजूला एक तुफानी कुस्ती लागलेला, सैदापूरकरांना कब्जा घेतलेला. शंभूराजाचा सन्मान आखाड्यावरती होतोय. हा उदय वस्ताद यांच्याकडनं शंभर रुपये नाम आहे विजय पैलवानाला. लक्ष्मण मोरे आतवर्तीकर आणि ओमकार मारुगडे अशी कुस्ती लागत्या. मानस शंभूराजाला शंभर रुपयाचे इनाम आहे, पाचशे रुपये. हा आता विजय झालेला राजवर्धन त्याला केदार सप्लाय यांच्याकडून शंभर रुपयाचे इनाम, एकशे एक रुपया. श्रीराम पेट्रोल पंप शेंद्रे सातारा यांच्या वतीनं कायमस्वरूपी चषक देऊन सन्मान केला जातो शंभूराजेचा.
ओमकार मारुगड्याची कुस्ती पलीकडे लागली. या गावचा भाचा आहे, भाचा पलीकडे लढतोय. लाल लाल पडदा केला बलदान ताकदीचा आणि त्याच्यावर लढणार लक्ष्मण मोरे कासार शिंद्याचा अशी कुस्ती लागलेली आहे. मान्य श्री मारुती किसन पाटील सरपंच यांची वैयक्तिक कुस्ती पलीकडच्या बाजूला लागलेली आहे. सुधीर डांगे यांच्या वतीनं राजवर्धनला शंभर रुपयाचे इनाम आहे. चला कुस्ती करा. ज्यांच्या कुस्त्या जोडल्या ताबडतोब आखाड्यावरती चला आणि टेबलच्या समोरची गर्दी जमलं तर कमी करा. बरीच गर्दी जमलेली आहे. चला चला कुस्ती करा. ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत वॉर्मअप करून आखाड्यावरती चला. पलीकडं कब्जा घेण्याचा प्रयत्न लक्ष्मण मोरेचा. कब्जा घेतलेला, कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न सुरू झाला. खालून निघून जाण्याचा प्रयत्न करतोय ते ओंकार मारुगड्या मारुगडेवाडीचा या गावचा बादशाह आहे, बादशाह. शबास. मच्छी गोटा मच्छी गोटा मारण्याचा प्रयत्न होता लक्ष्मण मोरेचा. ज्यांच्या कुस्त्या जोडल्या आखाड्यावरती चला की. बुधवार किती रुपयाला फिरवत आहे तो पैलवान?
चला शबास, कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न. हे टेबलच्या समोर का गर्दी जमल्या, कशासाठी जमल्या काय कळायला मार्ग नाही. उद्घाटन झाल्यासमोर झाल्यापासून इथे उभे आहेत. जरा सहकार्य करा की काय देणं नाही घेणं नाही, उगाच गडबड करूच नका.
सिद्धेश चव्हाण सैदापूर, सिद्धेश चव्हाण सैदापूर,
थांबा. सिद्धेश चव्हाण सैदापूर,
प्रथमेश पाटील जाधव आखाडा इस्लामपूर,
हा प्रथमेश पाटील जाधव आखाड्याचा तो
भरत देशमुख यांच्या हस्ते लागणार आहे कुस्ती.
भरत देशमुख यांच्या शुभ हस्ते ती कुस्ती लागत्या. सत्यजित नागेश पाटील कारवे कोरेगावचा हा मुलगा हरवलेला आहे. कुणाला जर मिळाला, हा सत्यजित नागेश पाटील हा मळाईदेवी मंदिरापाशी एक मुलगा मिळालेला आहे. कोण पालक असतील तर मुलगा ताब्यात घ्या आपला. चला, लक्ष्मण मात्र आखाड्यावरती कब्जा घेतला, एक चाक टाकण्याचा प्रयत्न. कुस्ती बघा, खालचा मात्र अंगावर जाण्याचा प्रयत्न करतोय. टाळी करायचा, टाळे टाळे टाळे, लय चांगली कुस्ती लागलेली आहे. मध्ये एक चाक टाकण्याचा प्रयत्न. आखाड्याची गर्दी जरा कमी केली तर बरं होईल. पंचाचा निर्णय तिथं अंतिम आहे. जरा पुढची पोरा जरा बाजूला घेता बघा, लय चांगली कुस्ती पाठीमागे लागलेली आहे. ज्यांच्या कुस्त्या जोडल्यात पटकन आकड्यावरती चला, आखाडा रिकामा पडतोय. चला कुस्ती करा.